येत्या 11 तारखेला मुस्लिम बांधवांचा सण रमजान आहे. गरजू नागरिकांना ईद साजरी करताना गोडाधोडाचं अन्न शिजवता यावं यासाठी राजवीर संघटनेच्या वतीने साखरेचं वाटप करण्यात आलंय. अमरावतीमधील मुस्लिम बहुल भागात प्रत्येकी 5 किलो साखर देण्यात आली. राजवीर संघटना ही गोरगरिबांसाठी कार्यरत आहे. मुस्लिम गोरगरिबांची अनेक कामं संघटना करून देते. राजवीर संघटनेनं शेकडो महिला, पुरुष, युवकांना साखरेचं वाटप केलंय.
रमजान निमित्त गरजूंना राजवीर संघटनेतर्फे साखरेचं वाटप करण्यात आलं. ईद साजरी करण्याकरता प्रत्येकी 5 किलो साखर राजवीर संघटनेनं दिली. गरजू नागरिकांना ईद साजरी करताना गोडधोडाचं अन्न शिजवता यावं यासाठी राजवीर संघटनेच्या वतीने अमरावतीतील पश्चिम परिसर, पूर्व परिसर तसंच बडनेरा मुस्लिम बहुल भागात प्रत्येकी 5 किलो साखर देण्यात आली. राजवीर संघटना ही गोरगरिबांसाठी कार्यरत आहे. मुस्लिम गोरगरिबांची अनेक कामं संघटना करून देते. राजवीर संघटनेनं शेकडो महिला, पुरुष, युवकांना साखरेचं वाटप केलं. राजवीर संघटनेचे संस्थापक अध्यक्ष रहमत खान उर्फ रमू पत्रकार व त्यांच्या टीमने साखरेच्या किट वाटल्या.